चला आता आज सुरुवात झालेली आहे सकाळची. तर इथं सकाळी दूध वगैरे घेऊन आले, त्याच्यानंतर दूध तापायला ठेवलं. बारीक गॅसवर दूध तापायला लागतं आणि चहासुद्धा ठेवलेला आहे थोडासा. बाकीचं सगळं घरातलं झाड लोट हे सगळं आवरलेलं आहे. त्याच्यानंतर म्हणलं चला आता थोडासा चहा पिऊन घेऊया. आज थोडंसं निवांत स्वयंपाक करणार आहे, त्याच्यामुळं दमानी चाललं आहे असं सकाळी सकाळी. तर म्हटलं चला स्वयंपाक नंतर करायचं म्हणल्याच्यानंतर आधी कपडे वगैरे चांगले धुवून घेऊ आणि नंतर आपण स्वयंपाक करूया. तर असं शेजवार काम केलं ना तर कामाला पण वेळ लागत नाही आणि काम पण पटकन होतात. कपडे वगैरे आधी धुवून घेतले ना तर स्वयंपाकाला काहीच वेळ लागत नाही. पण जर सकाळचं स्वयंपाक करत बसले ना तर खूप टाईम जातो, मग बाकीचे कामं पण तसेच राहतात. पण आता कामाला जायचं असल्यामुळं मग आधी स्वयंपाक करायला लागतो. पण आज कुणालाही डबा वगैरे काही पाहिजे नव्हता, पोरांना पण आणि मिस्टरांना पण. तर म्हणलं चला आज निवांत स्वयंपाक करूया, आधी सगळे पारुशे कामावरून घेऊया आणि नंतर स्वयंपाक करू. मस्त इथं गॅलरीमध्ये आम्ही गुलाबाचं झाड लावले, त्याला दोन मस्त फुलं आलेले आहेत आणि वातावरण पण खूप छान झाले, कडक ऊन पडलेलं आहे. तर आता कसं थंडी आहे थोडीशी, सकाळी थोडीशी थंडी लागते, त्याच्यानंतर दुपारी दिवसभर ऊन ऊन आणि झाडं वगैरे चांगले येतात, थंडीचं फुलं वगैरे पण चांगले येतात. तर सदाफुलीचं झाड आहे, त्यालासुद्धा खूप छान फुलं येतात बारीक बारीक. तर जेव्हा घरामध्ये फुलं वगैरे नसतात तर मी काय करते मग सदाफुलीचेच फुलं तोडते आणि आपल्या देवबाप्पाच्या देवाऱ्यामध्ये वाहून घेते. तर इथं नागिनीचं वेल पण लावलेलं आहे. कधी कधी कळसला वेल म्हणजे पानं लागतात, त्याच्यामुळं मग मी हे घरच्या घरी तोडून कळस ठेवते नागिनीच्या पानाचा, तो पण चांगला असतो कळस ठेवलेला नागिनीच्या पानामध्ये. म्हणजे रोज नाही पण पानं खराब झाले का मग काढून टाकते आणि नंतर मग दुसरे ताजे पाने लाव पानं लावते. तर आता कपडे वगैरे सुकून झाले, म्हणलं आता गॅलरी वगैरे चांगली पुसून घेतली, कारण रोजचंच असतं काम ते. आणि म्हणलं चला स्वयंपाकामध्ये काय बनवायचे, तर इथं मी भेंडी कापून घेतली आधी, त्याच्या आधी नंतर मिक्सरला मिरची लसूण जिरे बारीक वाटून घेतले. तर कधी कधी मी काय करते भेंडीमध्ये मिरची कट करूनसुद्धा टाकते, पण आज निवांत होतं त्याच्यामुळं म्हणलं चला मिक्सरला लसूण जिरे टाकून वाटून घेऊया. तर तशी भेंडी केली ना खायला पण खूप छान लागते आणि चिकट पण जास्त होत नाही. तर आता इथं मी फोडणी दिली, भेंडी टाकून घेतली, कढीपत्ता मी वरूनच टाकलेला आहे, लक्षात नंतर आलं. त्याच्यानंतर मग आता मिरची जिरे लसूण थोडंसं मीठ हे सगळं मी मिक्सरला बारीक करून घेतलं होतं, ते सुद्धा टाकून घेतलं. आणि आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून चांगली परतून देते.
भेंडी चांगली परतती तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये मी शेंगदाणे परत हिरवी मिरची कोथिंबीर घेतलं आहे, कारण आज मला करायची आहे पातळ भाजीसाठी कढी बनवते म्हणलं चला, कारण आता सगळे जेवायला घरी असल्यामुळं मग एक सुक्या भाजीने काय पोट भरत नाही. तर दही पण घरातच लावलेलं होतं, तर म्हणलं चला आज थोडीशी कढी बनवूया. तर मस्त असं हिरव्या मिरचीचं मी शेंगदाणे टाकून वाटून घेतलं, थोडंसं बेसन पीठ घेतलं, ते पण पाणी टाकून मिक्स करून घ्यायचं आणि नंतर इकडं मी वाटण करून त्याच्यामध्येच दही मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आणि आता या हाताने आहे ना पिरू चांगलं हे करून घेते पेस्ट बेसन पिठाची, म्हणजे गुठळ्या वगैरे सगळं काढून घेते. पण आता इकडं भेंडी शिजायला ठेवली होती म्हणजे परतायला, तर तिच्या त्याच्यामध्ये पण शेंगदाण्याचा कूट टाकून घेते, कारण आता भेंडी चांगली परतलेली आहे आणि मस्त अशी शिजली. भेंडीवर काय करायचं, झाकण ठेवायचं नाही. पहिलं मी अशीच करायची, झाकण ठेवायची तर भेंडीचा कलर आहे ना काळपट व्हायचा. तर एक दोन वेळा मी म्हणलं असं का होतंय, कलर का चेंज होतोय, तर झाकण ठेवल्यामुळं तसा भेंडीचा कलर काळा व्हायचा. चला मग आता कढीला फोडणी देऊया. तर तेल टाकून घेतलं, जिरे मोहरी टाकली आणि कढीपत्ता टाकला, थोडंसं हिंग टाकून घेतलं आणि मस्त असं वाटलेलं जे दहीचं आणि शेंगदाणे, मिरची, लसूण, जिरे हे टाकून कोथिंबीर मी बारीक वाटून घेतलं होतं. तर थोडेसे शेंगदाणे पण टाकायचे ह्याच्यामध्ये मिरचीमध्ये, खूप भारी टेस्ट आहे ती कढीला. तर आता इथं मी चांगलं मस्त तडका दिलेला आहे कढीला आणि सगळे घरामध्ये असले ना तर थोडंसं पातळ भाजी कुठली ना कुठली लागतीच, तर म्हणलं चला दही शिल्लक असल्यामुळं थोडीशी कढी पण बनवूया. तर असं माझं सकाळचं सगळं काम आवरून मग मी स्वयंपाकाला लागले होते. मग त्याच्यानंतर दुपारचं परत भांडे वगैरे तर असतातच. तर मस्त असं कढीला तडका दिला, अजून थोडंसं पाणी टाकते आणि भेंडीचं पण मस्त अशी फ्राय झालेली आहे, ती पण आता मी झाकून ठेवते. तर आता क कढीमध्ये हळद टाकायची थोडीशी, मी विसरले तर थोडीशी नंतर टाकली आणि परत एकत्र मिक्स करून घेते. तर कढी हलीतानी पूर्ण सारखी हलवीत राहायचं कढीचं चमच्याने, म्हणजे आपली कढी फुटत नाही. चपात्या पण झाल्या आता इकडे चालू. त्याच्यानंतर मग आता बाकीचे सगळे कामं आवरून घेतले, जेवणं वगैरे केले, भांडे बिंडे घासून झाले आणि मस्त असं पार्सल आलेलं आहे मिशोवरचं. तर बघू आता ते प्रोडक्ट कसं येतं ते तुम्हाला मी खोलून दाखवते. तर माझं आता इथं खोलायचं काम चालू आहे. तर मी आधी कैची घेतली, पूर्ण त्यांनी एकदम पॅक केलं होतं, तर ते सगळं चिकट टेप वगैरे मी कैचीने कट करून घेतले. तर आता अशा वस्तू आहे ना ऑनलाईनच मागायला लागतात, कारण अशा वस्तू काय कुठं बाहेर मिळत नाहीत. पण तुम्हाला मी खोलल्याच्या नंतर सांगते काय आहे ती. तर मस्त असं कैचीने मी चाललं होतं माझं खोलायचं, त्याला एवढ्या चिकट टेप लावलेल्या होत्या, कारण लांबून यायचं असतं ना हे पार्सल, त्याच्यामुळं पूर्ण पॅक करून देतात. तर बघू आता काय नाही याच्यामध्ये काय मागवलं आहे ती. त्याच्यानंतर मग आता तुम्हाला मी दाखवते ते काय आहे काय नाही ते. तर पूर्ण सगळं मी आता काढून घेते आणि इथं खोलायचं काम चालू आहे.
त्याला मला खो खोलायला जवळजवळ दहा पंधरा दहा मिनटं गेले आणि त्याच्यानंतर मग आता हे एक एक मी बॉक्स बाहेर काढते त्यातला काय आलेला आहे ते. तर छानपैकी अशा बॉक्स आहेत ह्याचे वेगवेगळे, लहान मोठे, कारण म साईडचे परत मधले समोरचे असे त्याचे वेगवेगळे पार्ट आहेत म्हणजे. तर आता ही आहे ना हे साहित्य सगळं, तर ते असं बॉक्समध्ये पॅकिंग करून आलेलं आहे. त्याच्यामध्ये खाली त्याचे स्टँडसुद्धा आलेला आहे. तर परत इथं कटरसुद्धा दिले आहे त्यांनी. आणि हे सगळं मी आता बॉक्स खोलून बाजूला एक एक वस्तू काढून घेते आणि लावून, म्हणजे मला नाही येणार लावता, पण मी आता इथं मुलांना लावायला लावते. कसं लावायचं त्याचं तर बघूया आपण, त्यांना पण थोडंसं म्हणजे कसं लावतात ते बघूया, कारण मला तर काय जमणार नाही हे लावायला. मी आता हे पहिल्यांदाच घेतलं आहे तर बघू. आणि मी काय याच्या आधी काय बघितलं पण नव्हतं, पण ऑनलाईन बघितल्यामुळं चला म्हणलं बघू कसं निघतं आहे प्रोडक्ट. तर आता एक एक पार्ट काढून घेतलेला आहे आणि हे मस्त अशी आहे ना ही ऑनलाईन आपण रॅक मागवलेली आहे. तर ही रॅक कशासाठी मागवली, कपडे वगैरे किंवा कपडे जास्त नाही बसणार, पण शक्यतो असं छोट्या छोट्या बरण्या त्याच्यामध्ये आपण काही वस्तू ठेवतो घरातल्या, तर त्याचेसुद्धा आपण याच्यामध्ये ठेवू शकतो. तर हे खालचा एक पार्ट साईडने पार्ट लावून घ्यायचे, परत आडवा उभा, हे सगळे असे वेगवेगळे पार्ट आहेत त्याचे. तर ते असं पूर्ण पॅ पॅकेटच आहेत त्याचे बॉक्सचे आणि ते मस्त असं जॉईन करून घ्यायचं एकमेकाला. तर आता हे बॉक्स पॅक करायलासुद्धा थोडंसं डोकं चालवायला लागलं आणि तर हे सगळे पार्ट जॉईन करायचं काम चालू झालेलं आहे. पाठीमागचा पार्ट, पुढचा पार्ट, हे जवळजवळ चार ते पाच पार्ट आहेत. खालचा एक पार्ट आणि च चार बाजूने चार पार्ट लावून ते असं पॅकिंग म्हणजे जॉईन करून घ्यायला लागतं. तर हे आहे आपलं छोटंसं रॅक प्लॅस्टिकचं. जर कुणाला घ्यायचं असेल तर मिशोवर मिळतं, कारण याच्यामध्ये आपण लहान बाळांचे कपडे किंवा औषधं असं काही ठेवू शकतो. घरातले मुलांचे पेन, पेन्सिली, वह्या, थोडेसे पुस्तकं, तर अशासाठी ही रॅक खूप चांगली आहे प्लॅस्टिकची. जर तुम्हाला घ्यायची असेल तर नक्कीच घ्या, ऑनलाईन मिळते ही, काय डीमार्ट वगैरे कुठं असं मिळत नाही अशा वस्तू, तर मिशोवरच ह्या वस्तू घ्यायला लागतात. तर मस्त असं कपडे पण थोडेसे त्याच्यामध्ये म्हणजे एक ते दोन ड्रेस आरामशीर बसू शकतात. त्याला पूर्ण पाठीमागून पॅक आहे आणि समोरूनसुद्धा त्याला असं झाकण आहे, उघडायचं, बंद करायचं, लावायचं. तर पूर्ण असं पॅक आहे सगळीकडून. तरी कुठेही छोट्याशा जाग्यामध्ये, कोपऱ्यामध्ये ही मांडणी म्हणजे रॅक बसू शकते. तर आता ह्याला स्टँड पण येतं, कारण आपल्याला जर त्या जागेवरून हलवायची असेल ना तर खाली स्टँड दिलेले आहेत, तर ते स्टँड आता लावायचं काम चालू आहे. तरी खूप डोकं चालवून बघून हे करून व्यवस्थित मांडणी तयार केलेली आहे याची.
तर आता हे सगळे स्टँड बसून घेतले तर आणि आता आपण उभा करूया. मस्त अशी रॅक तयार आहे झाली आणि दरवाजे पण खूप छान आहेत. त्याला छोट्या छोट्या क्लिपा दिलेल्या आहेत. हा दरवाजा उघडायचा, परत बंद करायचा, उघडा ठेवायचा असला तरी ठेवू शकता किंवा तुमच्या वस्तू घेऊन झाल्याच्यानंतर तुम्ही बंद करू शकता. कुठल्याही छोट्या छोट्या वस्तू याच्यामध्ये आरामशीर बसतील. तर आता ह्या क्लिपा लावलेल्या येतात, तर ह्या दरवाजाला क्लिपा लावलेल्या आहेत. आता ह्या क्लिपा लावून घ्यायच्या हाताने आपण. त्यांनी थोड्याशा अशा वेगळ्या दिलेल्या आहेत पिशवीमध्ये पॅकिंग करून, तर त्या असं अनबॉक्सिंग करून त्या लावू शकतो. तर इथं मस्तपैकी असे पार्ट सगळे तयार झाले तर आणि पूर्ण आपली रॅक तयार झालेली आहे. छोट्याशा जाग्यामध्ये सुद्धा ही बसेल आणि क्वालिटी पण खूप छान आहे. जर तुमचं घ्यायचं असेल तुम्हाला तर खरंच घ्या, म्हणजे काही हरकत नाही आहे. आणि लहान मुलांच्या कपड्यासाठी तर उत्तमच आहे, कारण त्यांचे कपडे छोटे असतात ना, तर बसू शकतात. किंवा छोट्या छोट्या बरण्या, घरातले छोट्या छोट्या वस्तू, कंगवे बिंगवे असं काहीही ठेवू शकतो, तेलाची बॉटल, पावडरचा डबा. चला मग कसं वाटलं आपलं मीशोवरचं छोटंसं रॅक ते पण कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. चला परत भेटूया.